एकलहरा रोडवर एका अज्ञात तरुणाचा मृतदेह खून केलेल्या अवस्थेत आढळून आला होता. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट 1कडे सोपविण्यात आला. चौकशी अंती मयत इसम हा सिडकोतील असून त्याचे नाव चेतन आनंदा ठमके असल्याचं तपासात निष्पन्न झालं. पोलीस अंमलदार अप्पा पानगळ आणि मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीनुसार संशयित पंकज विनोद आहेर याला त्रिमूर्तीनगर महाकाली चौकातून ताब्यात घेतलं, तर शिवम पार्क परिसरातून आशिष रामचंद्र भारद्वाज या तरुणाला ताब्यात घेतलं. या संदर्भात मुख्तार शेख यांनी माहिती दिली.
नाशिक रोड पोलीस स्टेशन, गुन्हा नंबर 91/2024, IPC 302, सदर खुनाचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये अज्ञात इसमांनी अज्ञात इसमाला मारून एकलहरे परिसरात टाकून दिले होते. तो गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना माननीय पोलीस आयुक्त व पोलीस उपायुक्त गुन्हे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे साहेब, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांनी आम्हाला मार्गदर्शन करून तात्काळ अज्ञात इसमांचा आणि अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी सांगितले होते. तरी सदर आरोपी हे त्यांच्या व्हाईट ॲक्टिवा गाडीवर सातपूर परिसरात येणार असल्याची बातमी मला व माझे सहकारी आप्पा पानवडे यांना मिळाली. सदर ठिकाणी आम्ही आमची टीमसहित जाऊन सापळा रचला व त्यांना त्यांच्या ॲक्टिवा गाडीसहित ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पंकज विनोद आहेर वय 25 वर्षे व आशिष रामचंद्र भारद्वाज वय 24 वर्षे अशांना ताब्यात घेऊन त्यांनी दिलेल्या कबुलीवरून नाशिक रोड येथील गुन्हा उघडकीस आलेला आहे. सदर आरोपितांच्या ताब्यातून पंचनाम्याद्वारे गुन्ह्यात वापरली ॲक्टिवा गाडी व गुन्ह्यात वापरलेला कोयता हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपितांना पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे देण्यात येत आहे. सदर गुन्ह्यातील मयत जो आहे चेतन ठामके व पंकज आणि आशिष भारद्वाज हे तिघही मित्र होते. त्यांच्या जुन्या वादाच्या कारणाहून हा सदर प्रकार प्रथमदर्शनी घडला आहे. तरी गुन्ह्याचा मारण्याचा मुख्य उद्देश काय होता हे तपासामध्ये पुढील निष्पन्न होणार आहे. आणि त्यास ॲक्टिवा गाडीवर बसून ते एकलहरे रोडला त्याला घेऊन गेले होते आणि त्याच ठिकाणी त्याला मारहाण केली, त्याला जीवे ठार मारलेले आहे.
संबंधितांकडून गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा गाडी, गुन्ह्यातील हत्यार म्हणजेच लोखंडी कोयता हस्तगत करण्यात आला आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.